नमस्कार मंडळी, आज माझा तुम्हाला एक साधा प्रश्न आहे. तुम्ही खरोखर आनंदी आहात का? तुमच्याकडे गाडी आहे, घर आहे, पैसा आहे, मोबाईल आहे, पण मनात शांती आहे का? मनात समाधान आहे का? आजचा काळ सुख दाखवतोय, पण आनंद हरवतोय. मग आनंद म्हणजे तरी काय? मित्रांनो, आनंद ही बाहेर सापडणारी गोष्ट आहे का? नाही. तो एखादा पॅकेज नाही की Amazonवरून मागवायचा किंवा कोणीतरी देईल असं वाटायचं. आनंद म्हणजे एक अवस्थाच आहे, आतल्या शांततेची. जिथं मन स्थिर असतं तिथं आनंद जन्म घेतो. पण आपण काय करतो? आनंद शोधतो कधी वस्तूमध्ये, कधी माणसामध्ये, कधी मोबाईलच्या स्क्रीनमध्ये. मनुष्य बराच वेळा म्हणतो, मला नवीन गाडी मिळाली की मी आनंदी होईन, मुलगा सेटल झाला की मी आनंदी होईन, बिझनेस चांगला चालला की मग मजा येईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आनंद हा परिणाम नाही, तो कारण आहे. तुम्ही आधी आनंदी राहिलात तरच यश तुमच्याकडे येतं. यशासाठी आपण फार संघर्ष करतो, पण माणूस स्वतःशी शांत असेल तरच तो दीर्घकाळ यशस्वी राहू शकतो. मी अनेक लोकांना भेटतो, काही करोडपती आहेत पण आतून रिकामे. काही साधे शिक्षक आहेत, काही शेतकरी आहेत, पण त्यांच्या चेहऱ्यावर अपार समाधान आहे. म्हणूनच मी म्हणतो, आनंदी राहणं ही सामान्य गोष्ट नाही, तोच यशाचा पाया आहे. आनंद हरवण्याची पहिली जागा कुठे आहे? घर. आज अनेक घरात सगळं काही आहे, पण संवाद नाही. आई वडील आहेत पण मुलांशी बोलत नाहीत. मुलं आहेत पण पालकांच्या भावना समजून घेत नाहीत. आपण एकाच घरात राहतो, पण एकमेकापासून असंख्य किलोमीटर दूर आहोत. मोबाईल जवळ आहे पण माणूस दूर आहे. वायफाय कनेक्ट आहे पण हृदय मात्र डिस्कनेक्टेड आहे. मित्रांनो, ती त्रिकालाबाधित सत्य हे आहे की आई वडील म्हणजे आपल्या आयुष्याचं रूट सिस्टम आहे. झाडाचं सौंदर्य त्याच्या पानामध्ये दिसतं, पण त्याला अन्न मिळतं त्या मुळामुळे. पण आपण काय केलंय? झाडाचे फोटो घेतोय, मुळं मात्र विसरतोय. असं म्हटलं आहे, if you want the fruit, nurture the roots. फळं गोड हवी असतील तर मुळांना पाणी द्या आणि आपल्या आयुष्यातील ती मुळं म्हणजेच आई वडील.
आज आई वडील वृद्धाश्रमात आहेत, कारण मुलं म्हणतात, आम्हाला थोडं स्पेस हवाय, प्रायव्हसी हवी आहे. पण लक्षात ठेवा, स्पेस हवाय ते घरात नव्हे, मनात आहे. आई वडिलांची किंमत फक्त त्यांच्या अस्तित्वात नसते, ती त्यांच्या अनुभवात असते. आणि ज्या घरात अनुभवाचा सन्मान होतो, त्या घरात अस्तित्व आनंदी राहतं. दुसरं कुठलं आहे? सोशल मीडियाचं जाळं. मित्रांनो, आज आपली दुनिया स्क्रोलमध्ये अडकली आहे. एक मुलगा जेवताना मोबाईल बघतोय, आई विचारते, बाबा, बाळा, गरम भाजी वाढू का? तो म्हणतो, थांब ना, रील्स चालू आहे. आणि हेच रील्स त्याच्या रिअल लाईफला नष्ट करते. आपण दुसऱ्याचं आयुष्य बघतो आणि स्वतःचं विसरतो. दुसऱ्याचा हसरा फोटो पाहून स्वतः दुःखी होतो. हा तो काळ आहे जिथं लाईक मिळालं तर समाधान, पण प्रेम मिळालं नाही मिळालं तरी वेळ नाही. आता नातेसंबंधाचा तुटलेला धागा. पूर्वी नातं टिकवण्यासाठी माणूस वाकायचा, आता नातं तुटलं की दुसरं ॲड करतो. डिलीट कॉन्टॅक्ट ही बटणं वापरणं सोपं झालं, पण संबंध जोडणं कठीण झालं. म्हणूनच आजच्या पिढीला सगळं आहे पण समाधान नाही. गाडी आहे पण दिशा नाही. घर आहे पण ऊब नाही. घर असावं घरासारखं, नुसत्या भिंतीचं नव्हे, तर भावनांचं मंदिर. तिथे असावं प्रेम, जिव्हाळा, समजूतदारपणा. नुसती नाती नव्हे, तर जोडलेली मनं. आजच्या आधुनिक युगात पैशाला, पदाला आणि प्रतिष्ठेला नात्यापेक्षा अधिक महत्त्व मिळाले. पण लक्षात ठेवा, संकटाच्या काळात तुमच्या मदतीला येतो तो नातेवाईक नव्हे, तर आपुलकीने जोडलेला माणूस. आपण वस्तू वापरायच्या आणि माणसावर प्रेम करायचं होतं, पण आज उलट झालंय. आपण माणसांचा वापर करतोय आणि वस्तूवर प्रेम करतोय. हीच खरी शोकांतिका आहे या युगाची. मग आनंद पुन्हा मिळवायचा कसा? मित्रांनो, आनंद पुन्हा जर मिळवायचा असेल तर सर्वप्रथम स्वतःशी प्रामाणिक व्हा. दररोज स्वतःला विचारा, मी आज कुणाला हसवलंय का? मी आज कुणाचं मन ऐकलं का? हेच प्रश्न तुमचं जीवन बदलतील. आनंद शिकवणाऱ्या कोणत्याही पुस्तकात उत्तर नाही. उत्तर आहे तुमच्या वर्तनात, तुमच्या नात्यात. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो मनाने स्थिर, बुद्धीने संतुलित आणि कर्माने निस्वार्थ आहे, तोच खरा आनंदी. आपण प्रत्येक गोष्ट कशासाठी करतोय त्याचं उत्तर जर शांतीसाठी असेल तर तुम्ही आधीच योग्य मार्गावर आहात.
मग जीवनातील बदलायची वेळ आली आहे आता. आता वेळ आली आहे. आनंद बाहेर शोधणं थांबवायची. आई वडिलांशी पुन्हा संवाद सुरू करायची. घरात संपर्क नव्हे, संवाद वाढवायचा. आणि स्वतःला विचारायचं, मी घरात शेवटचं हसलो कधी? आनंद म्हणजे केवळ स्मित नाही, तो म्हणजे कृतज्ञतेची अवस्था. मित्रांनो, आनंदी माणूसच दुसऱ्यांना आनंद देऊ शकतो. मग चला आजपासून एक संकल्प करूया. पहिला संकल्प, तक्रारीपेक्षा कृतज्ञता वाढवूया. दुसरा, फोनपेक्षा संवाद वाढवूया. आणि तिसरा, नात्यापेक्षा मूल्य वाढवूया. कारण शेवटी पैसा साठवून श्रीमंती मिळते, पण आनंद साठवून माणुसकी टिकते. मित्रांनो, जर हा विचार तुम्हाला आवडला असेल तर तो फक्त ऐकून सोडू नका. तुमच्या घरातल्या एका व्यक्तीला तरी ऐकवा. हा व्हिडिओ शेअर करा मित्रांच्या सोबत, कारण कुणाच्या तरी आयुष्यात बदल घडवण्याची सुरुवात तुम्ही करू शकता. आणि अशाच प्रेरणादायी विचारवर्धक गोष्टीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा Coach Shivaji, Samrudha Bharat Mission सोबत एक आनंदी भारत घडवण्याच्या वाटेवर. धन्यवाद. रामकृष्ण हरी.